नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज बघा आपण हे मी 7 ब्लाऊजच्या डिझाईन शिवलेल्या आहेत. बघा हे 7 ब्लाऊज आहेत एकूण. तर त्या डिझाईन मी कसे शिवले आहेत आणि त्याचे वेगवेगळे आपण रेट म्हणजे शिलाई कशी घ्यायची हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मी ह्या डिझाईननुसार शिलाई कशी घेतली हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे मी हे जे काही ब्लाऊज आहे त्या सर्वचे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करत असते, तर ते तुम्ही पाहू शकाल. आणि स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे हे जे काही 7 ब्लाऊज आहेत ते तुम्हाला व्यवस्थित सर्व असे कसे शिवले आहेत किंवा काय त्याचा रेट कशा प्रकारे आपण रेट घ्यायचा आहे ते तुम्हाला व्यवस्थित असं समजणार आहे त्यासाठी. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा पहिला ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे आपला पहिला ब्लाऊज. आपण प्रिन्सेस कट शिवलेला आहे. समोरून हा प्रिन्सेस कट आहे. बघा, असं प्रिन्सेस कट आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे. पूर्ण राऊंड नेक घेतलेला आहे समोरून आणि बॅकला बघा आपण छान अशी डिझाईन केलेली आहे. हे बघा, लॉंग स्लीव्हचा हा ब्लाऊज आहे आणि थोडा मोठ्या साईजचा हा ब्लाऊज आहे. या ब्लाऊजची सुद्धा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे ऑलरेडी. त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, ती तुम्ही पाहू शकता. बघा, जवळजवळ 48 इंच छातीचा हा ब्लाऊज आहे. एवढा मोठा जर ब्लाऊज कसं शिवायचं आहे तुम्हाला समजत नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. बघा, फ्रीलपासून ही छान अशी डिझाईन बनवली आणि फ्रील ही थोडीशी शिल्लक राहिली होती तर त्यापासून मी हे असं फूल बनवलेलं आहे छान असं, त्यामुळे अजूनच लुक छान आलेला आहे आपल्या ब्लाऊजला. आणि मोठा ब्लाऊज होता, त्याचबरोबर प्रिन्सेस कट डिझायनर असल्यामुळे या ब्लाऊजची शिलाई मी 500 रुपये शिलाई घेतलेली आहे या ब्लाऊजसाठी, कारण साईजही खूप मोठी आहे, लाँग स्लीव्स आणि प्रिन्सेस कट होता आणि डिझाईनही आपण छान अशी केलेली आहे त्यामुळे. त्यानंतर बघा पुढचं 2 नंबरचं ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. हा तर खूपच छान असा ब्लाऊज झालेला आहे. हा सुद्धा त्याच एकाच कस्टमरचे दोन्हीही ब्लाऊज होते. इथे बघा, हा सुद्धा प्रिन्सेस कटच आपण शिवलेला आहे बघा, विदाऊट पॅडेड ब्लाऊज आहे हा आणि छान असा कपडा तर खूपच सुंदर आहे हा बघा. जवळजवळ 800 रुपयाचा फक्त ब्लाऊज पीस होता, तर त्यांनी सांगितलं खूप छान असे ब्लाऊज शिवा. त्यानंतर बघा मी माझ्या स्वतःच्याच त्यांनी सांगितलं तुम्हाला जसं योग्य वाटेल, जसं छान वाटेल तसं ब्लाऊज शिवा, फक्त व्यवस्थित बसला पाहिजे. तर बघा हा ब्लाऊज लॉंग स्लीव्सचा आहे, त्याला बघा हे छोटे छोटे त्रिकोण बनवले आहेत मी आणि बघा मध्ये हे पाईप लावून छोटे मणी त्याच्यामध्ये असं पूर्ण बाहीवरती आपण ही डिझाईन केलेली आहे. आणि बॅकला बोट नेक आपण बनवलं आहे. बोट नेकला बघा किती छान असं आपण बोट नेक शिवलेला आहे इथे अशा प्रकारे. या ब्लाऊजची सुद्धा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता. इथे बघा हे फूल बनवलेलं आहे, ह्या फुलाचा सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. त्यावरती एक छोटंसं मणी लावून खूप छान असा पॅचेस बनवलेला आहे. तर या ब्लाऊजची शिलाईसुद्धा मी 500 रुपयेच घेतलेले आहे त्यांच्याकडनं, कारण लॉंग स्लीव्स मोठा ब्लाऊज आहे आणि बोटनेक आपण शिवलेला आहे. आपण एवढी जास्त नाही शिलाई घेत, कमीत कमी रेटमध्ये छान असे ब्लाऊज आपल्याकडे शिवून मिळतात. हे दोन ब्लाऊज झाले. आता त्यानंतर पुढचा ब्लाऊज आहे, हे बघा हा सिल्क कपड्यावरचा हा ब्लाऊज होता, हा कटोरी आपण शिवलेला आहे, हे बघा कटोरी. आणि त्यानंतर स्लीव्स ह्या आपल्या नॉर्मल छोट्याच आहेत. या ब्लाऊजला बघा फक्त आपण लेस वापरून हा छान असा गळा तयार केलेला आहे. बघा खूप छान झाला हा सुद्धा गळा. कटोरी ब्लाऊज आहे आणि फक्त लेस वापरूनच आपण याला शिलाई केली. तर या ब्लाऊजची 300 रुपये आपण शिलाई घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण रेट हा ठरवलेला आहे. त्यानंतर पुढचा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, हा छोट्या मुलीचा ब्लाऊज आहे बघा, 5 ते 6 वर्षाच्या मुलीचा आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे. खूप छान युनिक असा आपण या ब्लाऊजला लुक दिलेला आहे. तुम्हाला मी दाखवते. दोरा अडकला इथे बघा, पुढून हा आपण प्रिन्सेस कट शिवला, हा सुद्धा बघा असं शिवलेला आहे. थोडंसं मोठी साईज घेतली आहे, आतून मार्जिन आपण भरपूर ठेवले बघा, म्हणजे 7-8 वर्षापर्यंतच्या मुलीला सुद्धा हा बसू शकेल, त्यामुळे हे थोडं साईडला गेले. आणि लेस आपण कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ते व्हाईटच वापरलेले आहे त्यांच्या चॉईसनुसार. तर बघा पूर्ण कमरेला आपण ही लेस वापरलेली आहे. खूप छान आता सध्या ट्रेंडिंग असणारी ही लेस आपण इथे वापरले आणि लॉंग स्लीव्स केलेल्या आहेत आणि बाहीला सुद्धा आपण हीच लेस वापरलेली आहे. ते बघा दोरा अडकला, ते मी व्यवस्थित कट करून ही लेस लावल्यानंतर थोडीशी काळजी घ्यावी लागते, ओढलं वगैरे तर आपले लेसची जी डिझाईन आहे ती तुटू शकते.
तर अशा प्रकारे हा ब्लाऊज मी तयार केलेला आहे आणि वेल्वेटचा ब्लाऊज आहे छोट्याच मुलीचा, परंतु लेस आपण भरपूर वापरलेली आहे. ही लेस खूप महाग भेटते, तर छोट्या मुलीचा सुद्धा असला तरीसुद्धा या ब्लाऊजला आपण 250 रुपये शिलाई घेतलेले आहे. छोटा आहे परंतु लेट आपल्या लेसमुळे बघा किती छान असं झालेलं आहे. बघा पाहू शकता तुम्ही, हे नक्की अशा प्रकारे ट्राय करू शकता. आणि अशी छोट्या मुलींची ब्लाऊजची सुद्धा कटिंग आणि स्टिचिंग आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत व्हिडिओ. त्यानंतर पुढे बघा हा ब्लाऊज आहे, इथे पाहू शकता हा तर वेगळाच आपण शिवलेला आहे पॅटर्न. बघा पुढून आपण पानगळा घेतलेला आहे आणि प्रिन्सेस कट आपण शिवला आहे. पॅडेड ब्लाऊज आहे हा, पाहू शकता हा पॅडेड ब्लाऊज आहे. आणि बघा बाही एकदम 1.5 इंचाची बाही पाहिजे होती फक्त, आणि तिला नेटपासून आपण ही बाही तयार केली आहे, फक्त नेट वापरलेला आहे. आणि बॅकला बघा, आता याला हुक लावलेली नाही आहेत, मी तुम्हाला दाखवते. बघा हे बॅक आहे आणि बॅकला फक्त ह्या नेटपासूनच मी हे जे आहेत नॉट ते बनवलेले आहेत. बघा किती छान झालेत, एकदम बारीक नेटपासून सुद्धा मी पहिल्यांदाच ट्राय केलं, खूप छान असे नॉट झालेले आहेत. आणि लटकन पाहू शकता तुम्ही, छान सुंदर असे सिंपल ब्लाऊजवरती एकदम छान लुक देणारे हे लटकन आपण इथे बनवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर लटकन झालेले आहे. त्यानंतर आपल्याला बघा या ब्लाऊज हा प्रिन्सेस कट आहे विथ पॅडेड आणि नेट वगैरे आपणच आणून लावलेलं आहे, लटकन छान असे बनवलेले आहे. तर त्यामुळे या ब्लाऊजला 450 रुपये शिलाई आपण घेतलेली आहे. 500पर्यंत सुद्धा या ब्लाऊजला तुम्ही शिलाई घेऊ शकता, परंतु आपल्या एरियानुसार आपल्याला बघा मी 450 रुपये शिलाई घेतले. त्यानंतर पुढचा ब्लाऊज बघा, हा कटोरी आहे, कटोरी आहे परंतु याला बघा टोकदार नको होती कटोरी, तर त्यासाठी बघा हा आडवा टक्स घेतलेला आहे आपण. अशी कटोरी जर कोण तुम्हाला टोकदार नको असेल आणि कटोरीच ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही सुद्धा ह्या कटोरीचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो सुद्धा पाहू शकता की ही कसं आपल्याला टक्स घ्यायचा आहे. हुक वगैरे आपले सगळे याला लावून झालेले आहेत. त्यानंतर स्लीव्स बघा नॉर्मल 5.5 इंचचे आपण स्लीव्स इथे ठेवलेल्या आहेत, आपण ठेवलेल्या आहेत. आणि बॅकला बघा आपण काय केलं, जास्त डीप नेक नको होता, तो छोटासाच गळा आपल्याला इथे पाहिजे होता, तर त्यासाठी बघा हा वरून मटका आणि खालून पानगळा आपण घेतलाय आणि लटकन लावून म्हणजे नॉट लावून हे असे फक्त फ्लावरचे ह्याच्यावरती कॉन्ट्रास्ट कलरमध्ये लटकन लावलेलं आहे, ही लेस लावली आहे. आणि ही जो साडीतला कपडा वापरून आपण याला पायपिंग केलेले आहे साईडने. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. कटोरीचा ब्लाऊज आहे आणि त्याचबरोबर फक्त आपण ही पायपिंग आणि तर त्यानुसार या ब्लाऊजची आपण 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. आता शेवटचा ब्लाऊज राहिला आपला, हा सुद्धा आपण कटोरीत शिवलेला आहे, इथे पाहू शकता. कटोरीचाच हा पण ब्लाऊज आहे. त्याला थोडीशी इस्त्री करावी लागणार आहे आपल्याला, इथे बघा. त्यानंतर शॉर्ट स्लीव्स आपण इथे शिवलेला आहे त्याच्या. बॅकला बघा, बॅकला आपण नॉट लावलेले आहेत आणि जास्त डिझाईन नाही केली या गळ्याला. या ब्लाऊजसाठी एका साईडने आपल्याला हे असे फक्त पानगळा करून त्यावर पॅच बनवून हे लेस आपण यावरती लावून घेतलेला आहे आणि इकडे हे पॅच बनवलेला आहे आपण. अशा प्रकारे हा सुद्धा ब्लाऊज आपला झालेला आहे. या ब्लाऊजला पण आपण 350 रुपये शिलाई घेतलेले आहे अशा प्रकारे. तर बघा, हे आपले सर्व 7 ब्लाऊज तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर असे आपण ब्लाऊज दाखवलेले, हे 7 ब्लाऊज आपले झालेले आहेत अशा प्रकारे. तर यापैकी कोणता ब्लाऊज तुम्हाला आवडला आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्यावरती जर कोणता व्हिडिओ हे याच्या पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल ते सुद्धा मला सांगा. इथे बघा, यापैकी कोणती डिझाईन आवडली ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.